वळूयात पुढच्या बातमीकडे. आता सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष असणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. वैद्यकीय मदतीसाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली देखील उपलब्ध असणार आहे. अर्जासाठीची जी प्रक्रिया आहे ती आता पूर्णपणे पेपरलेस असेल. मदत कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी ही माहिती दिलेली आहे. वैद्यकीय मदतीसाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली असेल, पेपरलेस ही प्रणाली असेल, त्यामुळे अर्जासाठीची जी काही प्रक्रिया आहे ती देखील पेपरलेस होणार आहे. त्यामुळे नागरिकांना या सुविधेचा अधिकाधिक लाभ घेण्यास महत्त्वाचं राहणार आहे आणि अधिक सोपं होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याबाबतचा निर्णय घेतलेला आहे. सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा एक स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आलेला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना ह्या सेवेचा लाभ मिळावा, जास्तीत जास्त नागरिकांना मदत मिळावी, यासाठी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी हे कक्ष आता स्वतंत्र असणार आहे. अर्जासाठीची जी प्रक्रिया आहे ती देखील पेपरलेस असेल.